आनेरावला कमिशनरने आणि मोठे सरांनी सस्पेंड करायला पाहिजे आणि सस्पेंड नाही केला तर उद्या अकरा वाजता आम्ही येतोय.
सस्पेंड करायला पाहिजे.
उद्या काय आमच्या हातून होईल हे मला माहिती नाही. जशी खोपडी चालेल तसं काम करणार. उद्या त्यांनी मोठेने त्याला घरी पाठवलंच पाहिजे, कारण तो चार पंधरा दिवसापूर्वी अधिकारी आला, त्याची जबाबदारी आहे.
पाठवलंच पाहिजे.
पण ज्यांनी मिसगाईड केलं, ज्यांनी या यांच्याबरोबर सुपारी घेतली, मी सांगेन सुपारी घेतली, होय सुपारी घेतली, त्या बारमध्ये बसून दारू पियाले, जेवलात आणि हे सगळं केल्यानंतरच अतुल भाऊ हे कृत्य झालेलं आहे.
बरं
हे कृत्य साधं सोपं नाही.
सावंत साहेब, उद्या तुम्ही म्हणताय की महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तुम्ही भेटणार आहात, तर किती लोकांची एक समिती, कमिटी त्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात?
आता उद्या समिती कमिटी नाही, उद्या शिवसैनिक, उद्या शिवसैनिक येणार आहेत.
बर.
मी पोलीस स्टेशनला पत्र आजच पाठवतोय की आम्हाला तो आनेराव सस्पेंड झालेला पाहिजे.
पाहिजे.